हाय हॅलो, कसे आहात सगळे? मस्त मजेत ना? I hope तुम्ही सगळे मजेतच असणार. तर स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवरती की ज्याचं नाव आहे हृदय कप्पा. अगो बाई, आज चतुर्थी ना, लवकर स्वयंपाक करायचा आहे. मिस्टर येण्याच्या अगोदर स्वयंपाक झाला पाहिजे. मुली झोपलेत ना तोपर्यंत स्वयंपाक झाला पाहिजे. बाई आणखी भात लावायचा आहे कुकरला. कधी होणार माझा स्वयंपाक? भाजी नीट करायची आहे. खूप उशीर होतो का काय? परत आणखी हे ओरडतील. अरे देवा, पटपट उरकलं पाहिजे काम आता, नाहीतर वेळ होऊन जाईल. परत सगळ्याच गोष्टीला वेळ होत राहील. उरकेल ना माझं काम? आणखी मला कुकरला भात लावायचा आहे, भाजी निवडायची आहे, मेथीची भाजीला फोडणी द्यायची आहे. तोपर्यंत मुली उठतील माझ्या. अरे बापरे, तोपर्यंत माझी मुलगी पण उठली. आता कसं करायचं? लवकर होईल का माझा स्वयंपाक? अरे देवा, आता पटकन भाजी निवडून घेते बाई पहिला आणि मग कामाला लागते. तोपर्यंत डाळ शिजायला घातली आहे वरणाची आणि आपला स्वयंपाक पण लगेचच होईल. मग पटकन वाढायला येईल गरम गरम चपात्या करून. मग बघू सगळं बाकीचं. अरे बाळा थांब ना, रडू नको ना, अजून खूप काम आहेत रे बाबा. तुझे पप्पा यायच्या अगोदर कामं करून घ्यायची आहेत मला. का रडतोय तू, असं का करतोय राजा? त्याला तर काय समजणार, ते छोटं आहे म्हणा. किती तिथं आराम रे बाबा, कधी होणार काम? कधी पटपट उरकते काम. काय व्हायचं ते होऊ दे, काय म्हणायचं ते म्हणू दे, झाला तर झाला उशीर. आपल्या लहान बाळांपेक्षा जास्त महत्त्वाचं नाही आहे. बनवता येईल आपल्याला जेवण परत पण. जाऊ दे, कसं होईल तसं होईल. तर सो अशा असतात बायकांच्या गोष्टी. संध्याकाळच्या स्वयंपाकाच्या वेळी अशी तारांबळ उडते, बरोबर आहे का नाही? प्रत्येक गोष्टीचं टेन्शन, प्रत्येक गोष्टीचं टेन्शन, प्रत्येक गोष्टी वेळेवर महत्त्वाच्या झाल्याच पाहिजेत. आणि जेवण तर पाहिजेच असतं सगळ्यांना, त्यामुळे ते तर करावंच लागणार आहे. परंतु आपले मुलंही तेवढेच महत्त्वाचे आहेत, त्यामुळे प्रत्येक गोष्टीला वेळ द्यायचं, वेळ देत चला, नाही असं नाही, पण मॅनेज करता करताना अक्षरशः थकायला होतं प्रत्येक गोष्ट. सो कोणाचा कसा अनुभव, कोणाचा कसा अनुभव, या तर गोष्टी सर्व माझ्या बाबतीत रोजच घडतात, त्यात काय नवीन नाही आहेच. हा असो सो जाऊ दे, चला करा स्वयंपाक तुम्ही पण मी पण. तर बाय, कसा वाटला व्लॉग सांगा.
रिअल घटना. <laughs> बरोबर ना? तर कसं वाटलं सांगा. हे घडतं ना तुमच्या पण याच्यात रोज, तुमच्या पण म्हणजे जीवनात रोज घडतं नाही अशा गोष्टी? नक्कीच कमेंट करा. तर चला, bye, take care, good night, घ्या काळजी.